महाराष्ट्राचं आराध्य दैवत पंढरीच्या विठोबाचं निवास असलेला सोलापूर मतदारसंघ चादरींसाठीही प्रसिद्ध आहे. रखडलेला विकास आणि भीषण पाणी टंचाईचा सामना करणाऱ्या मतदारसंघाकडे टाकूयात एक नजर.
महाराष्ट्राची दक्षिण काशी म्हणून ओळख असणाऱ्या पंढरपूरच्या विठ्ठलाचं तीर्थक्षेत्र, अक्कलकोटचं स्वामी समर्थ मंदिर, बहुभाषक भक्तांचं सोलापूरचं ग्रामदैवत असलेलं सिद्धेश्वर मंदिर अशा प्रसिद्ध तीर्थक्षेत्रांचा समावेश सोलापूर लोकसभा मतदारसंघात आहे. त्याशिवाय शेकडो वर्षांचा वारसा असणारं सोलापूर महापालिकेचं इंद्रभवन, केवळ एका जिल्ह्यासाठी निर्माण झालेलं आणि प्रगतीपथावर असणारं पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठ, त्याचबरोबर सोलापुरी चादर ही देखील सोलापूरची ओळख आहे. सोलापूर शहर हे मूलतः कन्नड, तेलुगू, मराठी आणि हिंदी अशा बहुभाषक लोकांचं शहर आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असून मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण आणि पंढरपूर या विधानसभा मतदारसंघात विभागलेला आहे. 2009मध्ये झालेल्या पुनर्रचनेनंतर पंढरपूरचा भाग या मतदारसंघात जोडला गेला. सोलापूर मतदारसंघातून 2009मध्ये सुशील कुमार शिंदे, 2014मध्ये भाजपाचे शरद बनसोडे तर 2019मध्ये भाजपाचे डॉक्टर जयसिद्धेश्वर शिवाचार्य महास्वामी हे लोकसभेवर निवडून गेले होते. यावेळी या मतदारसंघातून भाजपाकडून राम सातपुते यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर काँग्रेसकडून सोलापूर मध्य विधानसभेच्या आमदार प्रणिती शिंदे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. दोन्ही तरुण आमदारांमध्ये यंदाची सोलापूर लोकसभेची निवडणूक होत आहे. हा मतदारसंघ सलग 2 निवडणुकांमध्ये भाजपाच्या बाजूने राहिला आहे. मात्र या मतदारसंघावर सुशील कुमार शिंदे यांचा प्रभाव असल्यानं काँग्रेस पक्षाकडून या ठिकाणी कडवं आव्हान दिलं जातं. सोलापूर लोकसभा मतदारसंघात येणाऱ्या विधानसभा मतदारसंघात भाजपाचे 4 आमदार, राष्ट्रवादीचा 1 आणि काँग्रेसचा 1 आमदार असं पक्षीय बलाबल आहे. यामध्ये काँग्रेसचा 1 आमदार वगळता इतर सर्व आमदारांचं पाठबळ भाजपाच्या महायुतीच्या बाजूने आहे. अक्कलकोट, पंढरपूर अशा तीर्थक्षेत्रांच्या विकासाबरोबरच संपूर्ण मतदारसंघाचं क्षेत्र राष्ट्रीय महामार्गानं व्यापून गेलं आहे. सोलापूर लोकसभा मतदारसंघातलं सोलापूर शहर हे स्मार्ट सिटीत असल्यानं इथल्या रखडलेल्या विकास कामांचा प्रश्न आहे. त्याचबरोबर सोलापूर शहरातून विमानसेवा सुरू करण्याबाबतचा प्रश्न ऐरणीवर आहे. उजनी धरण असूनही भीषण पाणी टंचाईची समस्या कायम आहे. मोठे उद्योग आणि दर्जेदार शिक्षणाचा अभाव या समस्या देखील या मतदारसंघात असून खऱ्या अर्थानं त्या समस्या दूर करणाऱ्या लोकप्रतिनिधीची प्रतीक्षा या मतदारसंघाला आहे.